नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गाजराचं लोणचं आणि कढी असं मस्त चमचमीत बेत करूया. पहिल्यांदा मी कुकर लावून घेते. हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, वाटाणे बटाट्याचं मी हे पण कुकर लावणार आहे. थोडंसं तांदूळात मीठ घालणार आहे. याच्या मी आता 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तयारी करते. तर बारीक चिरून घेतलेलं आहे. हा गूळ आहे आणि हा कैरीचा मसाला, आपण लोणचं करतो ना त्याचा मसाला आहे हा. ह्याच्यात कोथिंबीर आहे आणि मीठ, हे सगळं त्याच्यात घालून घ्यायचं आपण. पहिल्यांदा फोडणी करून घेते. त्याच्यामध्ये हिंग जरा जास्त घालायचं. आता आपण याच्यात गूळ घालूया. याच्यात कोथिंबीर घालायची आणि हा 2 चमचे कैरीचा मसाला घेतलेला आहे. केपरा घ्या किंवा प्रवीणचा घ्या, कुठलाही तुम्हाला जो आवडतो तो घ्या. हा 2 चमचे आहे, हा ह्याच्यात घातलेला आहे. आणि ही फोडणी, आणि त्याच्यामध्ये लिंबू पण पिळायचं. लिंबू पण पिळून दाखवते त्यात आता मी. आता हे अर्ध लिंबू पिळलेलं आहे ते मी ह्याच्यात ओतून घेते. आता हे मिक्स करून, आणि आपण ह्याच्यात गूळ घातलेला आहे, पुन्हा फोडणी मस्तपैकी केलेली आणि चमचमीत लोणच्याचा मसाला घातलेला आहे, त्यामुळे हे छानच लागतं. सगळं मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ चांगला विरघळला पाहिजे त्याच्यातला. हे अशा पद्धतीने गाजराचं लोणचं करायचं तयार. आता मी कढी करून घेते. कढीमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, कारण आंबट होतं ताक थोडं. आता त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. साधारण 1.5 चमचा साखर घातलेली मी त्यात. तर ताक जसं आंबट असेल त्या पद्धतीने साखर कमी जास्त तुम्ही हे करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते.
आणि त्यात कोथिंबीर. आता आपण कढीमध्ये मिरची, लसूण आणि कढीपत्ता हे पण टाकणार आहोत, पण ते फोडणीमध्ये. आता हे सगळं फोडणी करायची आपल्याला. त्याच्या आधी त्याच्यात डाळीचं पीठ थोडंसं चमचाभर, आम्हाला पातळ लागतं त्यामुळे डाळीचं पीठ कमी घालतो, ज्यांना घट्ट लागतं त्यांनी जरा जास्त प्रमाण डाळीचं पीठ वाढवा. हे बघा, हे चमचाभर टाकलेलं आहे याच्यात. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, होतं लगेच मिक्स आणि ते त्यामुळे साखर पण विरघळते, डाळीचं पीठ पण मिक्स होते, सगळं होते व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आणि तुपाची फोडणी देणार आहे मी कढीला. तूप टाकले, फोडणी करून घ्यायची आहे. हिंग, मोहरी, जिरे, हळद. आता गॅस बंद केला तरी चालतो. त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. त्याच्यात आलं घातलं तरी छान लागतं बरं का, त्यांनी ताक कढी बाधत नाही आपल्याला. हे मिरच्या आणि कढीपत्ता. कढी गरम होत आलेली आहे, आता उकळते कढी. डाळीचं पीठ घालण्याचं कारण याला आहे की हे ताक फाटत नाही आणि पाणी आणि दही वेगळं सेपरेट होत नाही. हे डायरेक्ट डाळीच्या पिठाने एकत्र होतं, सगळं मिळून येतं. आता हे बंद केलं मी. आता ही फोडणी मी ह्याच्यात वरनं ओतून घेते.
ही कढी चांगली उकळून द्यायची, फक्त त्याला लक्ष ठेवावं लागतं कारण ओतू जाते ती. आता आपल्याला जेवायचं आहे, पोटभर जेवायचं बरं का. गाजराचं लोणचं आहे, पोळी आणि वाटाण्या बटाट्याची सैलसर भाजी. आणि कढी. आणि शेजारी आपला भात. सगळं पोटभर जेवायचं, ढेकर द्यायचा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. अशा पद्धतीने आज आपलं जेवण तयार आहे.